नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बारावीचे बोर्डचे पेपर आता संपत आलेले आहे आणि ज्या काही एंट्रन्स एक्झाम होणार आहे बी एस सी ॲग्रिकल्चरसाठी, फार्मसीसाठी वगैरे वगैरे, त्यांचे फॉर्म चालू झालेत, रजिस्ट्रेशन चालू झालेत. बहुधा त्यांचे रजिस्ट्रेशनचे शेवटचे डेट्स पण झालेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मूळ आपण हे बघणार आहोत की बी एस सी ॲग्रिकल तुम्ही बी एस सी ॲग्रिकल्चर तुम्ही करताय, पण बी एस सी ॲग्रिकल्चरसोबत म्हणजे एम सी आर थ्रू करताय तुम्ही, अं, जी की महाराष्ट्रामध्ये सी ई टी होती, महाराष्ट्राच्या कॉलेजपुरती मर्यादित, तिच्यासोबत अजून तुम्ही कोणकोणत्या एंट्रन्स देऊ शकतात ज्यामुळे तुम्हाला एम सी आरच्या ज्या सी ई टी तिच्यापेक्षा चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळून चांगले फायदे भेटतात. तर हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये हो बघणार आहोत. हल्ली होतं आहे काय मित्रांनो की आपले जे बी एस सी ॲग्रिकल्चरचे मुलं महाराष्ट्रातली मुलं आहेत ते फक्त एम सी आरच्या सी ई टीवर डिपेंड असतात, ज्यांम ज्यामधून त्यांना बारावीला बी एस सी ॲग्रिकल्चरला C E T through admission मिळतात. पण अशाही काही एंट्रन्स आहे भारत स्टेट नॅशनल लेवलच्या किंवा मग वेगवेगळ्या राज्यांमध्ये स्टेट लेवल अशाही काही एंट्रन्स आहे ज्या थ्रू त्यांना एम सी आरची जी सी ई टी होती तिच्यापेक्षा जास्त प्रेफरन्स भेटेल, जास्त त्यांना क्वालिटी भेटेल, जास्त त्यांना स्टायपंड भेटतो आहे. बाहेर बी असे काही I C R C E टीसारख्या काही एक्झाम आहे ज्या थ्रू त्यांना स्टायपंड भेटतो पर मंथ. हे सगळं जे की आपल्या इथ इथल्या महाराष्ट्रातल्या मुलांना माहीतच नसते हे सगळं, ज्यांना की ॲडमिशनच्या वेळेस फक्त त्यांना सी ई टी माहीत असते, ती सी ई टी ते देतात आणि त्याच्या थ्रू ते ॲडमिशन घेतात आणि आयुष्यभर पस्तावा करतात की आपण सुद्धा I C R दिली असते. आज आम्हाला सुद्धा वाटतं आम्हाला जर तुमच्यासारखं जे की तुम्हाला मी देतोय आता सध्या मार्गदर्शन, तसं जर मला भेटलं असतं तर मी पण आज I C R through एखाद्या चांगल्या युनिव्हर्सिटीत गेलो असतो. दोन्ही पेपर वगैरे सगळं सारखंच असतं. तर हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सगळं काही डिटेल्स या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture यूट्यूब चॅनलमध्ये. तर वळूया आजच्या विषयाकडे. तर मित्रांनो, पहिली जी एक्झाम आहे I C R C U T, he national लेवलची exam आहे. पूर्ण भारतामध्ये हिच्या थ्रू आपण ॲडमिशन कुठेही घेऊ शकतो. जी युनि युनिव्हर्सिटी आपण किंवा जे कॉलेज आपण काउन्सिलिंगच्या टायमाला सिलेक्ट करू त्या ठिकाणी आपण हिच्या थ्रू ॲडमिशन घेऊ शकतो. तर हे एक्झामचे मूळ फायदे म्हणजे काय मित्रांनो, हिला रेप्युटेशन आहे. हिच्या थ्रू जर ॲडमिशन घेतलं तर आपण एक रेप्युटेड एक्झाम पास आउट करून या कॉलेजला आलेलो आहे, याचं एक वेगळं आपलं हे असतं. त्यानंतर मुलांना पर मंथ तीन हजार रुपये इथून टाय स्टायपंड भेटतो I C आरकडून. आणि ज्यावेळेस तुम्ही डिग्री पास आउट होता, कोणत्या युनिव्हर्सिटीतून डिग्री पास आउट होते तुम्ही, त्यावेळेस I C आरचं वेगळं सर्टिफिकेट भेटतं तुम्हाला. त्या थ्रू तुम्ही मग अजून पुढे चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला अवेलेबल असतात. I C R म्हणजे एक रेप्युटेड लेवलची ॲग्रिकल्चरमधली सगळ्यात मोठी एक्झाम you जीसाठी he G I C R आहे ही आहे. आणि एक्झाम निगेटिव्ह मार्किंग यामध्ये असते. त्यानंतर सहाशे मार्कची ही एक्झाम असते. त्यानंतर मग मित्रांनो यामध्ये आपण सब्जेक्ट्स कोणकोणते असतात, प्र महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा सब्जेक्ट यात P C M, P C B, P C A आणि ए सी बी असे चार ग्रुप असतात. यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि ॲग्रिकल्चर सायन्स. यामध्ये जर आपलं ॲग्रिकल्चर सायन्स बारावीला नसलं तरीसुद्धा आपण ॲग्रिकल्चर सायन्स यामध्ये ॲग्रिकल्चर सायन्स घेऊ शकतो आणि एक्झाम देऊ शकतो. सहाशे मार्कची एक्झाम असती. पर क्वेश्चन चार मार्क्स, पर क्वेश्चन चार मार्क्ससाठी असतो आणि एक मार्क हा निगेटिव्ह मार्किंगला असतो. म्हणजे जर एक प्रश्न चुकला तुमचा तर त्या त्या ठिकाणी तुमचा एक मार्क मायनस होतो. अशी एक्झाम आहे, थोडी हार्ड लेवलची आहे. म्हणजे स्टेट लेवलच्या एक्झामपेक्षा ही नॅशनल लेवलची एंट्रन्स थोडी अवघड आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर ही exam N T A conduct करते, नॅशनल टेस्टिंग एजन्सी, त्यामुळे थोडी टफ जायचे चान्सेस आहे. अशी ही एक्झाम आहे. त्यानंतर हा एक सॉरी एक सांगत राहिलं मी, पहिले दोन घंटे म्हटलं तर हिचा टाईम पिरियड मित्रांनो तीन घंटे या एक्झामचा टाईम पिरियड असतो, तीन घंटे टाईम पिरियड. त्यानंतर अजून एक म्हटलं तर I C R आणि C U T exam एकच होती यांची, पण काउन्सिलिंग वेगवेगळी होती. I C R through तुम्ही हे करू शकता आणि सी ई टी थ्रूसुद्धा तुम्ही, म्हणजे एक्झाम एकच द्यायची आणि त्याच मार्कवर तुम्ही I C R थ्रूसुद्धा कॉलेज घ्यायचे आणि सी यू टी थ्रूसुद्धा कॉलेज घेऊ शकते. असे दोन काम एका एक्झाममधून तुम्ही करू शकता. फक्त फॉर्म भरताना तुम्हाला सी यू टीचा ज्यावेळेस फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला I C R select कराय करायचं आहे ऑप्शन त्या ठिकाणी येतं, त्या through I C R select करायचं. त्यामध्ये सी यू टी ज्यावेळेस हा फॉर्म भरताय तुम्ही त्यावेळेस तुम्हाला कॉलेजची जी प्रेफरन्स लिस्ट आहे ती आधीच द्यावं लागते आणि I I C आरला मार्क लिस्ट आल्यानंतर द्यावं लागते किंवा मग रिझल्ट आल्यानंतर ती द्यावं लागते. असं या दोन्हीचा फरक आहे, बाकी काही नाही. एकच एक्झाम द्यायची, त्या थ्रू तुम्ही दोन वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये I C R आणि सी यू टी दोन्ही थ्रू तुम्ही कॉलेज घेऊ शकता. जर तुम्हाला I C R through वेगळं आणि सी यू टी थ्रू वेगळं मिळालं तर तुम्ही चॉईस करून त्यापैकी एक चॉईस करून तुम्ही कोणतं एक सिलेक्ट करून त्या ठिकाणी घेऊ शकता. असे एक्झामचं वेगळं वैशिष्ट्य आहे. तरी होणार कुठं तर त्या ठिकाणी तुम्हाला सेंटर दिलेलं असतं. जसं महाराष्ट्रात बरेच संभाजीनगर, पुणे, नांदेड वगैरे हे असे बरेच सेंटर आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताल त्यावेळेस कळून. आणि फीसबद्दल बोलायचं झालं हिच्या तर एक पाचशे ते हजार रुपयाच्या मध्ये हिची फीस असती. ओपनसाठी आणि एस कास्टसाठी थोडे कमी आहे, ओपनसाठी बहुतेक आठशे, कास्टसाठी थोडी यांच्यापेक्षा कमी, ओपनपेक्षा कमी. अशा एक्झामची फीस आहे. आणि सध्या हिचे सत्तावीस फेब्रुवारीपासून फॉर्म चालू झाले आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म. तर रजिस्ट्रेशन फॉर्मला पण ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस तुम्हाला काही जास्त डॉक्युमेंट्स, ते रेग्युलर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहे, उत्पन्न, रहिवासी, आधार कार्ड वगैरे हे सगळे लागतात. त्या यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ याच्यावर अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता. सगळंच मी एका व्हिडिओमध्ये दिलं म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतोय, नंतर तुम्ही बघत पण नाही. तुम्हाला जर सगळी माहिती हवी असेल प्रॉपर I C आरबद्दल तर ती एक सेपरेट बनवून मी ते सुद्धा देऊ तुम्हाला. फक्त कमेंटमध्ये तुमच्या त्याप्रमाणे जास्त कमेंट पाहिजे. आणि त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारीपासून फॉर्म चालू झाले आहे आणि बहुतेक सत्तावीस मार्चपर्यंत रजिस्ट्रेशन फॉर्म रजि रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. त्यानंतर एक मेमध्ये तुमचे पेपर होतील आणि जूनमध्ये रिझल्ट लागेल. त्यानंतर तुमची काउन्सिलिंग चालू होईल. हे थोडं लेट प्रोसेस असते हिची आणि ॲडमिशन थोडं इथल्या स्टेट लेवलच्या हिच्यापेक्षा थोडं लेट घेऊ शकता. तर सांगायचा उद्देश एवढाच होता. तर तुम्ही C E T B S C ॲग्रिकल्चरसाठी महाराष्ट्राची M H T C E T देताय, त्याचबरोबर ही सुद्धा द्या, एक ट्राय करा. जर झालं तर रबने चाहा, नाही तो आहे आपल्याला M H T C E T, तिच्यातून आपण तर देणारच आहोत आणि ती आपल्यासाठी आहेच. पण एक झालं तर तुम्ही एक रेप्युटेड युनिव्हर्सिटी शिकताल, बाहेर जाताल कुठेतरी, बाहेर गेल्यावर एक वेगळी फिलिंग येते. सपोज तिकडे बाहेर म्हणजेच हरियाणा वगैरे इकडे किंवा साऊथला जर गेले तुम्ही केरळ वगैरे, तर आणखी नेचर चेंज होतं आपलं सगळं. म्हणजे वेगळं युनिव्हर्सि रेप्युटेड युनिव्हर्सिटी शिकलं का मग आपलं पण एज्युकेशनची जी लेवल आहे ती वाढते. तर हे सगळ्या व्हिडिओमध्ये सांगायचं झालं. अजून जर तुम्हाला एक्झाम्स दुसऱ्या तुम्ही जर सापडत असाल, ही first I C R C U E T, त्यानंतर आपली M H T C E T तर तुम्ही देणारच आहात. त्यानंतर एक दुसरी म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये कसं आता प्रत्येक स्टेट आपली जशी सी ई टी आहे तसं प्रत्येक स्टेट स्टेट त्यांच्या सी ई टी घेते आणि आपल्या स्टेटमध्ये बाहेरील राज्यातून जे मुलं येतात त्यांना पाच टक्के जागा रिझर्व असतात, O S quota, other state quota, ह्याच्या त्या जागा रिझर्व असतात. तसंच आपण जर बाहेर जायचं ठरलं तर आपल्याला सुद्धा जाता येतं. आपल्याला फक्त ज्या स्टेटमध्ये जायचं आहे त्या स्टेटची सी ई टी द्यावं लागेल आणि त्या सी ई टी थ्रू आपण त्यांच्या स्टेटमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतो. ज्यामध्ये की राजस्थानची जेट एक्झाम आहे आणि त्यानंतर त्यानंतर बिहारची सी ई टी, त्यानंतर ओ यू ए टी ओडिसाची सी ई टी आहे, त्यानंतर के सी ई टी केरळची सी ई टी, अशा वेगवेगळ्या सी ई टी एक्झाम आहे. तुम्हाला जर यासुद्धा द्यायच्या असेल तर यासुद्धा नेटवर जर सर्च केलं तुम्ही किंवा मग कमेंटमध्ये जर दिलं किंवा मग डिस्क्रिप्शन माझे मोबाईल नंबर दिला आहे, तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला नाही, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर याबद्दल मी तुम्हाला बरंच गायडन्स करू शकतो. ओके, अशा प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळ्या सी ई टी होत्यात. किंवा त्यानंतर काही युनिव्हर्सिटी आहे, युनिव्हर्सिटी त्यांच्या त्यांच्या लेवलला एंट्रन्स एक्झाम घेते आणि ते एंट्रन्स थ्रू ॲडमिशन देतात. असे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीसुद्धा एक्झाम घेतात. त्याबद्दल जर तुम्ही थोडं सर्च केलं तर तुम्हाला ते सुद्धा भेटून जाईल. ओके, तर माझा हा ह्या व्हिडिओमधून सांगायचा उद्देश एवढाच होता की जर तुम्ही महाराष्ट्राचे आहात आणि एक मराठी माणूस आपला आपल्या म्हणजे आपण ज्या ठिकाणी आहे, समजा आज आम्ही आम्हाला त्यावेळेस गायडन्स मिळालं नाही, त्यामुळे आज आम्ही फक्त इथं शिकतोय. पण जर तुम्हाला आज आम्ही आम्हाला जो काही अनुभव आला या दोन तीन वर्षात त्या थ्रू मी तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही जर आपली सी ई टी तर बेस्टच आहे, पण त्याहून अजून बेस्ट म्हणजे बाहेरची I C R वगैरे सी ई टी त्या जर तुम्ही दिल्या तर तुम्हाला अजून चांगलं हे भेटेल. सांगायचा उद्देश एवढाच होता. बाकी जर I C आरबद्दल तुम्हाला पूर्ण गायडन्स हवा असेल, पूर्ण माहिती वगैरे हवी असेल तर तुम्ही क कमेंटमध्ये तसं सांगा किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, माझ्या संग डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. मित्रांनो, कोणतेच यूट्यूबर असं डायरेक्ट नंबर देत नाही, पण मी देतो डायरेक्ट, कारण मागच्या वर्षीसुद्धा बऱ्याचशा मुलांच्या मी असं कॉलवर एक अडचणी सॉल्व्ह केल्या. कारण काय अडचण असते कमेंटमध्ये आपण व्यक्त करू शकत नाही ती अडचण, टायपिंगच्या काही मर्यादा असतात. त्यामुळे तुम्ही जर डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट केला मी सुद्धा एकदम सांगू शकतो. एक ॲग्रिकॉस या नात्याने मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेल. तर माझी एकच म्हणजे विनंती असेल तुम्हाला का सी ई टी देताय महाराष्ट्राची तर I C R ही नक्की द्या, नक्की अनुभव घ्या. ज्या ठिकाणी आम्ही कमी पडलो त्या ठिकाणी तुम्ही आमचे ज्युनियर म्हणून नक्की उभा राहा. Wish you best of luck for your twelfth board and C E T. नक्की भेटू आपण पुढच्या.